सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
Arogya Jagruti.
सध्या शहरामध्ये जे काही पाऊस वगैरे पडत आहे त्याच्यामुळे मलेरिया, डेंग्यू, त्याच्यानंतर स्वाईन फ्लू याच्याबद्दल आमच्या पूर्ण आरोग्य केंद्रावर स्क्रीनिंग केल्या जात आहे. टेस्टिंग सर्व आरोग्य केंद्र, महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रावर त्या गोष्टीची आपण टेस्टिंग करतो आहे. तर आपण मान्सूनपूर्व ज्या काही बैठका घेतल्या ह्या साथीच्या रोग नियंत्रणात आणण्यासाठी आणि तेव्हापासून जी काही आपण ॲक्शन प्लॅन बनवला होता आणि त्याच्यावर जी काही आपण ॲक्टिव्हिटी केली त्या कारणाने सध्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या क्षेत्रामध्ये पूर्ण परिस्थिती नियंत्रणात आहे. कुठेही इपिडेमिक किंवा अशा पद्धतीचे हे अजून आपल्याकडं आढळलेले नाही. जे काही स्पोरॅडिक केसेस डिटेक्ट झालेले आहेत त्या स्पोरॅडिक केसेस आपण इमिजिएटली त्या आयडेंटिफाय करून त्यांना आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. जे काही प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिटेड आहेत त्याची पण आपल्याला इन्फॉर्मेशन आपल्या पोर्टलवर इमिजिएट मिळते आणि त्या एरियामध्ये आपण पूर्ण सर्वेक्षण करतो. त्याचा आजूबाजूचा पूर्ण एरिया आपण तिथं अँटीमलेरियल ॲक्टिव्हिटी घेतो आणि सध्या शहरामध्ये स्वाईन फ्लू किंवा डेंग्यू, मलेरियाची ही जी परिस्थिती आहे ती नियंत्रणात आहे. नागरिकांनी या गोष्टीत काळजी ही घ्यायला पाहिजे की एकदा आठवड्यातून एकदा तरी कोरडा दिवस पाळणं गरजेचं आहे. आपल्या छतावर वगैरे कुठं नारळाच्या करवंट्या, टायर वगैरे किंवा कुठल्या काही वस्तूमध्ये जर पाणी साचलेलं असेल तर ते ड्राय करणं गरजेचं आहे. आपले कूलर्स वगैरे जे आहे ते सुद्धा ड्राय करणं गरजेचं आहे. जिथं कुठं पाणी साचलेलं असतं त्या ठिकाणी हे डास अंडी देतात, तर ते डिॲक्टिवेट करणं गरजेचं आहे. आणि ज्यांना कोणा सर्दी खोकला वगैरे झालेला आहे त्यांनी प्रिकॉशनरी थोडं मास्क वापरणं गरजेचं आहे, ज्या कारणाने आपल्या घरातल्या मेंबर्सलासुद्धा क्रॉस इन्फेक्शन होणार नाही आणि त्यांनी गर्दीच्या ठिकाणावर जाणं टाळलं पाहिजे, ज्या कारणाने <clears throat> बाकी इन्फेक्शन ते स्प्रेड होणार नाही.
सर, सध्या तापेचे आणि घसा, जसं म्हटलं घशामध्ये जे खरखर होते, जे वाढलेले रुग्ण आहे, तर महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये यावर विशेष काही हे दिलेलं आहे का, औषधी वगैरे आहे का?
हम्म. हम्म. आपल्याकडे या बाबतीत आम्ही पूर्ण औषधी साठा मान्सूनपूर्व ॲनालिसिस करून त्याचा औषध साठा उपलब्ध करून घेतलेला आहे आणि महानगरपालिकेच्या सर्व रुग्णालयामध्ये या बाबतीचा पूर्ण औषधी आपल्याकडे उपलब्ध आहे.
सर, रुग्णालय जसं तुम्ही जी पी डॉक्टर असतात स्लम एरियामध्ये, इथे तापेचे रुग्ण येतात, ते नोंद करत नाही किंवा महानगरपालिकेला दाखवत नाही, अशा रुग्णाला तुम्ही काय कारवाई करता?
आम्ही म्हणजे नोटिफिकेशन जारी केलेलं आहे, ज्यांच्या कोणाकडे म्हणजे टेस्टिंग केल्यानंतर पॉझिटिव्ह रुग्ण डेंग्यूचा, मलेरियाचा किंवा इतर स्वाईन फ्लूचा ह्याचा जे आलेला आहे, जरी ते प्रायव्हेटमध्ये गेले तर त्यांनी आम्हाला इमिजिएट इन्फॉर्म करायला पाहिजे. जर कुणी असं आम्हाला नोटीस झालं किंवा त्यांनी आम्हाला इन्फॉर्म केलं नाही, आम्ही याच्या अगोदरही शोकॉज नोटीस त्यांना इन्फॉर्म केलेल्या आहेत आणि त्यांच्या जर वारंवार अशा त्यांच्याकडनं जर चुका झाल्या तर त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यासाठी आम्ही एम एम सीला फॉरवर्ड करू. या इथपर्यंत आम्ही आरोग्य विभागातर्फे कारवाई करू शकतो किंवा त्याबद्दलचा अवेअरनेस आम्ही I am एला दिलेला आहे.
सर, आपल्या माध्यमातून आपला दवाखाना जे योजना चालू आहे खूप चांगली चालू आहे, नागरिकांना खूप फायदा होतो आहे, पण टेस्टिंगसाठी रुग्णांना धावाधाव कळत त्याच्यासाठी काय करणार?
नाही, आपला दवाखाना आणि अर्बन आणि हेल्थ वेलनेस सेंटरमध्ये सर्व ठिकाणी रक्ताच्या चाचण्या ह्या मोफत होतात आणि त्या तिथेच चालू आहे. त्याचा डेटासुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे की सर्वात चांगलं म्हणजे आपल्याकडं आपला दवाखाना आणि आरोग्यवर्धिनीमध्ये पेशंटचा फ्लो आहे. तिथं मेडिसिन अवेलेबल आहेत आणि टेस्टिंगसुद्धा सर्व प्रकारच्या होतात आणि त्यावर म्हणजे विलाज पण त्या ठिकाणी होतो.
काही लोकांचा गैरसमज असा आहे की फॉगिंग मशीन जे आता आपल्याकडे जे ते हे चालू आहे, तर हे आमच्या एरियामध्ये जात नाही, अशा रुग्ण यांना नागरिकांना काय संदेश देणार?
ज्या ज्या जे पूर्ण दहा झोन आहेत या आपल्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे, त्या झोनचे प्रत्येक झोन वाईज आपल्याकडे जे एस एफ डब्ल्यू आहेत त्या एस एफ डब्ल्यूची यादी आपण वारंवार प्रसिद्ध केलेली आहे. आज तुम्हाला सुद्धा ती यादी देतो, तुम्ही सुद्धा ती प्रसिद्ध करा आणि ज्या काही नागरिकांना तसे त्यांनी डायरेक्ट त्यांना बोलून त्या तिथं रुटीन कोर्समध्ये आमचा ॲज पर आमच्या मायक्रो प्लॅनिंगप्रमाणे फॉगिंग तर चालूच असतं, पण कुणाला ॲडिशनल जर हे पाहिजे असलं तर त्यांना कॉन्टॅक्ट करावा, डॉक्टर राणे मॅडम आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करावा किंवा मला कॉन्टॅक्ट करावा. आपण इमिजिएट त्या पद्धतीने त्या एरियामध्ये ॲक्टिव्हिटी घेतो.
पावसाळ्यामुळे डबके खूप साचलेले आहे आणि कचऱ्याचा दुर्गंधी खूप वाढलेली आहे. यावर आपण काय नागरिकांना संदेश पण देणार आणि आपल्या कर्मचाऱ्यांना काय आदेश देणार?
जे पावसामुळे पाण्याचे डबके साचलेले आहेत त्या ठिकाणी आत्तापर्यंत आपले पाच ते सहा राऊंड झालेले, त्या ठिकाणी आपण एम एल ऑइल टाकतो आहोत आणि त्या एम एल ऑइल टाकल्यामुळे तिथं डास अंडी घालत नाही. लोक नागरिकांनासुद्धा याबद्दल आपण म्हणजे आव्हान केलेलं आहे की आपल्याकडे जर गाडीचं जळालेलं इंजिनचं ऑइल वगैरे असेल तर तुम्ही ते आपल्या आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये टाकावं आणि ज्यांच्याकडे जास्त प्रमाणात अवेलेबल आहे त्यांनी महानगरपालिकेला द्यावं. आम्हाला दोनशे अडीचशे लिटर गॅरेजवाल्यांनी वगैरे ते एम एल ऑइल दिलेलं आहे आणि ते शहरभर आम्ही टाकत आहोत. आणि घनकचरा विभागाकडनं ज्या काही घंटागाडी आणि आहे त्याच्यापासून त्याच्या द्वारे कचऱ्याचं व्यवस्थापन लावल्या जात आहे.
Thank you.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।